ज्या गोष्टीची मला भीती वाटते तो क्षण जवळ आला.
बारे में खादा रे मुझे.
त्यात काय वाटायचं?
What do you mean? काय बोलणार होता आता? शिवीच देणार होता तू.
काय अँगल मी शिवी नाही देत रे बाबा. कोणी ऐकले माझ्या तोंडून शिवी?
गप बस,
धुतला तांदूळ माहित आहे का तुला? माझ्यावरून उपमा दिली ती धुतल्या तांदळाची.
गप बस.
मैं ही पेशंट हूँ, मेरा ही ट्रीटमेंट चल रहा. ओ ग ये इकडे. कशी आली? ओ ग माझी सोडली ती. ऐक, आम्ही बाहेर निघालो, हॉस्पिटलला जाऊन येतो. आरशात जर दिसत असेल तुम्हाला हलकीशी मनीची झलक, तर ती पाठी लागली आता आमच्यासोबत येण्यासाठी. तिला तिकडेच पाठवणार तर गेटच्या बाहेर जाईल.
नाही जाणार.
आली का जवळ? लहान मुलांसारखी आहे, एकदम लहान मुलांसारखी. आम्ही कुठे निघालो की आमच्या पाठी तिला यायचंच आहे.
म्हणे घरी चल मनो.
प्रतीक्षा आता तिला सोडायला चालली. तिला आता तिथे कुठेतरी गुंतवेल आणि तिचा डोळा चुकून परत माघारी येईल.
तुला माहिती आता काय झालं? तिला मी सोडून आले आपल्या विंग पर्यंत आणि कशी बशी तिला तिचा डोळा चुकवला आणि निघाले परत, तरी ती रिटर्न परत आली मागे.
हम्म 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 हम्म. <laughs>
अशी हुशार आहे.
मी बोललो ना, ऍक्च्युअली लहान मुलं कसं पाठी लागतं तशी पाठी लागते ती.
हम्म. गाडी तर बसायचं नसतं तिला, फोर व्हीलर बिलकुल नाही आवडत, नाही not not even two व्हीलरवर, पण तरी तिला मागे मागे करायचं असतं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर गेल्या महिन्यात घेतलेल्या इंजेक्शनची गाठ ना माझी नुकतीच गेली होती आणि आता पुन्हा आठवण करून देण्यासाठी ते इंजेक्शन घ्यायची वेळ आलेली आहे. आणि आता आम्ही निघालोय Asian Heartलाच ते इंजेक्शन घेण्यासाठी आणि दुसऱ्या काही टेस्ट वगैरे त्या पण काही आपल्याला करायच्या, तर त्या देखील करण्यासाठी. पण त्याच अगोदर चेंबूरला देखील जायचं आपल्याला एक काम आहे, ते करून एका ठिकाणी थोडंसं खाऊ वगैरे काहीतरी आणि मग पुढे जाऊ. कारण सकाळी उठल्यानंतर हॉस्पिटलला जायची जी काही घाई होती त्या घाईमध्ये काहीच करायला होत नाही आणि आता घाई करतच आपण निघालोय तिकडे.
तर हा वाशीचा ब्रिज आहे, त्याचं ओपनिंग झालेलं आता. तर बऱ्याचदा काय व्हायचं की माझं बाईकवरून किंवा कारमधून ट्रॅव्हल करणंच बंद झालेलं, आणि आज जेव्हा मी आलो तर मी आवर्जून या नवीन ब्रिजवरून गाडी टाकली. यार काम मस्तच झालेलं आहे. आता या तीन लेन आणि त्या ब्रिजवरच्या तीन लेन यांनी काय झालं, म्हणजे जुन्या ब्रिजवरच्या तीन लेन यांनी झालं असं की ट्रॅफिक कम्प्लिटली संपवलं. जे टोल नाक्याला लागायचं ते टोल बंद झालं, त्यामुळे तर अर्ध ट्रॅफिक संपलं संपलं. पण खूप छान वाटतं यार आता, म्हणजे नवीन ब्रिज बघून की थांबायचं नाही, आता चालतच राहायचं. Mumbai साईडला कार चालवायची माझी दुसरीच वेळ आहे. लास्ट टाइम जेव्हा गेल्या महिन्यात आलो होतो तेव्हा देखील एशियन हार्टलाच आपण गेलो होतो, पण यावेळेस कसं मला चेंबूरमध्ये आतमध्ये गाडी टाकावी लागली, काहीतरी प्रतीक्षाचं काम होतं त्यामुळे. पण इथं सीन असा होतोय की यार आतमधले रोड इतके लहान आहेत ना की सगळे म्हणजे एवढे चिटकून चालतायत ना, चार चार पाच पाच इंचाचीच जागा मला वाटतं गाड्यांमध्ये असेल आणि बाकी एवढे चिटकून चालतात. आणि एवढा एक्सपिरियन्स मला नाहीये, त्यामुळे मला भीती वाटते, भीती नाही खूप जास्त भीती वाटते गाडी चालवायला. पण आता आलोच आहे तर डेअरिंग तर केलीच पाहिजे, नाहीतर ती भीती आपली कधीच मरणार नाही. त्यामुळे चालवतोय आता मी कशी बशी, आणि होपफुली माझा हात चांगल्या पद्धतीने साफ झाला पाहिजे. म्हणजे माझी खूप जास्त इच्छा अशी आहे की जेवढी मी बाईक परफेक्टली चालवतो ना तेवढ्या परफेक्टली मला कार देखील चालवता आली पाहिजे. याआधी मी कसे चालवायचो की जेव्हा मोकळा रोड असायचा, गावी जायचं असेल किंवा गावावरून यायचं असेल तेव्हा आजूबाजूला कोणत्याच गाड्या नसतात, त्यामुळे तिकडे चालवायला अजिबात भीती वाटत नाही. बट Mumbai मध्ये चालवायला खरंच डेअरिंग आणि स्किल पाहिजे. मुळात मेन गोष्ट म्हणजे स्किल पाहिजे तुम्हाला, जर तुम्हाला कार ड्राईव्ह करायची असेल. बाईक राईडचं एवढं काय नाही, बट कार ड्राईव्ह करायला तुम्हाला स्किलच पाहिजे. चेंबूरला पोहोचलो आत्ता मी. दरवाजा उघडताना नेहमी पाठी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, गाडी येते की नाही. तर बऱ्याच प्रयत्नानंतर मला रोडच्या बाजूला गाडी लावायला जागा मिळाली. म्हणजे ते कार चालवणं तर डिफिकल्ट आहेच आहेच, पण त्याहून डिफिकल्ट इथे पार्किंग शोधणं देखील आहे. त्यांनी पेपर कॉपी थोड्या लावलेल्या आहेत. तर प्रतीक्षा म्हणते की हे वाला कॅफे इराणी आहे, ते ओल्डवाला आहे, इथे तिला जायचं. आता एक्झॅक्ट माहीत नाही कुठे आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर खाली कॉमेंट करून सांगा. हिला एक दिवस मी नक्की तिकडे घेऊन जाईल. तर हिने रिपीट केला आहे चाय बन मस्का आणि मी पाणी.
हम्म ते काय सांगायची गरज आहे?
असं ना आवडतं तुला तर खाते, आपण रोज रोज थोडी बाहेरचं खातो, केव्हा तरी खातो ना. आणि मी पिले बिसलेरी,
माझ्या मी खादाड आहे म्हणून.
त्यात काय वाटायचं.
What do you mean?
तिथे काउंटरवरती मला एक फोन दिसला अँटी, असा मला एक घरी फोन घ्यायचा आहे बाळा. म्हणजे घरी गेल्यावरती मला यावरती बोलायचं नाही, मला यावरती बोलायचं आहे.
हा, कोणाशी बोलत राहणार तू?
खूप छान वाटतं. कार्तिक कॉलिंग कार्तिक बघितलंय का तू?
नाही.
मग ज्या लोकांनी बघितलंय त्या लोकांना कळेल कोणाशी बोलायचं आहे ते. <laughs> तसा फोन घेऊन
कोणाला सांग तर.
मूवी बघावी लागेल तुला त्यासाठी, कार्तिक कॉलिंग कार्तिक. तर जिथे गाडी पार्क केलेली तिथे आलो. काय टोचन वगैरे तर नाही लावलं ना, बघतो मी.
म्हणजे काय नाही झालं. इथे गाडी आपली सेफ पार्क राहिली. आता तिचं असं झालंय, मी बसलो तर ती पटकन येऊन बसत नाही. तिला पहिल्यांदा गाडी चालू करून खिडकी उघडावी लागते ही वाली, मग येऊन बसते. बंद गाडीमध्ये जो वास येतो ना, तो वास बाहेर गेल्यावरती मग ती येऊन बसते ना, तर तिला होते उलटी. बस खिडकी केली आहे खाली. आता कारला थोडं युज टू झालं पाहिजे, कारण आता बाईकवरती नाही ट्रॅव्हल करत ना आपण.
काय होते मला श्वास घ्यायला पण होतोय कारमध्ये.
केलं ना आता किती वेळ झालं खिडकी खालू खाली करून.
तरी त्या वासाने मला कसं तरीच होतं उलटीचं. बंद असते ना कार, व्हेंटिलेशन काहीच नसतं आणि मला जमतच नाही. बऱ्याच लोकांना असं वाटलं की मी कारमध्ये पण का स्कार्फ घालतीये, तर it's not a just girl thing. ज्याला असा त्रास होतो फोर व्हीलरचा, समजलंच असेल तुम्हाला कसला त्रास आहे. Every time I can not take a medicine, म्हणून मग हा एक ऑप्शन आहे जो बांधायचा. पण नाही, खूप भयंकर त्रास होतो, भयंकर माझं डोकं दु दुखतं, म्हणून मी अवॉइड करते. पण आता श्री नाही चालवू शकत तेवढ्या लांबपर्यंत स्कूटी, सो ऑप्शन नाही आहे कारशिवाय.
चला तर चेंबूरचं काम झालं आपलं. इथून आपल्याला जायचं आता Asian Heart ला.
Asian Heart.
हे बघ एम एच अकरा, एम एच अकरा आपल्या गावची गाडी, सातारची गाडी. सातारची जेव्हा गाडी बघतो ना एम एच अकरा, मला काय माहिती एक वेगळ्या लेवलची एक्साइटमेंट होते. म्हणजे सातारचं जरी कोणी भेटलं तरी किंवा सातारची जरी गाडी दिसली तरी खूप जास्त एक्सायटेड होतो मी, डायरेक्ट बोलायला जातो. आता कारमध्ये असल्यामुळे बोलायला नाही जाऊ शकत, मग खूप एक जरा जरा भाऊवाली फिलिंग येते. भाऊ
भाऊ म्हणजे काय?
भाऊ म्हणजे भाऊ म्हणजे आपुलकीची का जवळची अशी फिलिंग येते. यार हे ट्रॅफिक नवी Mumbai मध्ये जी लोक कार ड्राईव्ह करतात किंवा चालवतात ना, तर त्यांना ह्या ट्रॅफिक हे ट्रॅफिक त्यांना सहन नाही होणार जे Mumbai मध्ये ॲक्च्युअलमध्ये लागते. आणि मी तर नौखाच आहे आणि त्यात मला हे ट्रॅफिक लागलं.
आणि मला फोर व्हीलरच आवडत नसल्यामुळे आपलं टू व्हीलर असलं की टेन्शन नसतं, कुठूनही शिरा, काही कसंही जा, छोट्याशा जागेतून पण आपण शिरू शकतो, जाऊ शकतो, मजा येते. इन शॉर्ट टू व्हीलरवर मला टाईम वाचतो आपला.
म्हणजे
फक्त पावसात छत नसतं, तो एक ड्रॉबॅक आहे, बाकी काही नाही. बाकी ऑलवेज टू व्हीलरसाठी माझा थम्स अप आहे.
तर पोहोचलो Asian Heart ला आता. आता इन ज्या गोष्टीची मला भीती वाटते तो क्षण जवळ आला, म्हणजे इंजेक्शन घेणं.
येस, आणि ते कायमस्वरूपी तुला घ्यायचं आहे.
खाली कचरा किती आहे बघतायत, म्हणजे गाडी वॉश करायला आले की नाही ते बघायचं चालू आहे. त्यानंतर आता डिक्की किती क्लीन आहे ते पण बघते. उघडली,
दिसतंय का ते?
तू हलव सगळं कॅमेऱ्याच्या अँगलची बाट लाव सगळी.
काय बोलणार होता आता? शिवीच देणार होता तू.
अँगलची. मी शिवी नाही देत रे बाबा, कोणी ऐकले माझ्या तोंडून शिवी?
गप बस, कॅमेरा समोर नसेल बोल.
धुतला तांदूळ माहित आहे का तुला? माझ्यावरून उपमा दिली ती धुतल्या तांदळाची.
गप बस.
पे अँड पार्क. बापरे किती डार्क आहे, लाईटच लावायला लागतं.
एक एक काम चालू आहे वाटतं एशियन हार्टचं. हे नेहमीचेच आहेत. चलो उघडो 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 उघडो.
ओ हो, नमस्कार सर, नमस्कार.
पेशंट सर ओ पी डी आपका
पेशंट नहीं नहीं नहीं, वो मेरा, मैं ही पेशेंट हूँ, मेरा ही ट्रीटमेंट चल रहा है.
पार्किंग है सर, राइट लीजिएगा, पहला राइट.
Thank you. हमेशा का आना जाना है.
Thank you sir.
क्या हो?
अच्छा, आप आते हैं इधर आते?
हाँ आए थे, राईट.
हाँ, अगली बार भी शायद आए थे, ये गाड़ी आई थी आपकी. Okay sir.
आता एवढी माणसं येतात ना, त्यामुळे कदाचित लक्षात नसेल राहिलं त्यांच्या.
हम्म. एवढं मोठं पार्किंग, किती छान सुंदर गाडी.
जॅगवॉर, हे मला वाटतं डॉक्टर पांड्यांची असणार आहे ही.
जॅगवार. श्री नुकताच ड्रायव्हिंग शिकलाय, पण बऱ्यापैकी खूप छान पद्धतीने तो चालवतो. आता त्याला गाडी पार्क करायची आहे प्रॉपरली. चांगली कशी पार्क केली?
लागली व्यवस्थित ना?
हो लागली. तुम्ही काय रेटिंग द्याल श्रीला या पार्किंगबद्दल?
मला रेटिंग.
हां, टेन आउट ऑफ टेन की काय? हॉनेस्ट रेटिंग द्या, हॉनेस्ट, कारण की हे काय असं प्लॅन नव्हतं. मी असं व्हिडिओ चालू केलं त्याला माहीत पण नव्हतं. सो
तर हा फोटो बघा किती सुंदर असा क्लिक केलेला आहे. तर हा फोटो या हॉस्पिटलचे सर्जन आहेत डॉक्टर रमाकांत पांडा, त्यांनी क्लिक केलेला आहे आणि त्यांनी ते सेल्ससुद्धा ठेवलेलं आहे. तर एक लाख रुपये या फोटोची प्राईस आहे. हा केनियामधला फोटो आहे आणि लिमिटेड एडिशन आहे. वा वा, डॉक्टर रमाकांत पांडा फोटोग्राफी. ही देखील फोटोग्राफी डॉक्टर रमाकांत पांडाचीच आहे, जे की खूप छान पद्धतीने त्यांनी फोटोग्राफी केली आणि ओव्हरऑल हॉस्पिटलमध्ये सगळे फोटोग्राफ्स लावलेत त्यांनी. आता हा वाला जो फोटो आहे तो त्यांनी twenty five thousand plus G S टीला ठेवला आहे. तर ही प्रेयर रूम आहे. तर मी जेव्हा ॲडमिट होतो किंवा माझं ऑपरेशन चालू होतं तेव्हा प्रतीक्षा इथे येऊन प्रेयर करायची.
जप करत होते कंटिन्यू स्वामींचा आणि दत्तगुरूंचा, की सगळी गोष्ट व्यवस्थित होते. रडायला येत होतं मध्येच, काही काय होत होतं की कसं आहे काय.
छान आहे, पण प्रेयर रूम ठेवली आहे. लोकं बोलतात ना देवाने काय केलं आहे, डॉक्टर्सची मेहनत आहे. जर देव जर नसता तर डॉक्टरांनी ही प्रेयर रूम एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला का बनवली असती? कारण की त्यांचासुद्धा विश्वास आहे की देव आहे. कारण की एक जो एक वन पर्सेंट असतो ना, देवाचा हातभार लागतो. समटाईम्स आपण बोलतो ना वन पर्सेंट आपलं लक किंवा स्टार्स चमकायला पाहिजेत किंवा नशिबाची साथ पाहिजे, तर तसा हा प्रकार आहे. देव आहे, विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
तर मी तिथून चालत इकडे आलो आणि मला इथे जायचं आहे आतमध्ये, हे इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये. बट मी थोडा वेळ इथे बसून मनाची तयारी करतो आहे जायच्या आधी, कारण थोडी धगधग धगधग वाढायला लागली माझी त्या इंजेक्शनमुळे. अंगावर टाक जरा. तर आता टेस्ट डोस देत नाही आहेत, डायरेक्टच इंजेक्शन देत आहेत मला. धडधड धडधड धडधड. आता मला थोडा वेळ अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवण्यात येईल की हे जे इंजेक्शन दिल्याचा काय साईड इफेक्ट तर नाही होत आहे, आणि जर झालंच तर त्या बदल्यात मला त्याचा अँटीडोस देखील लगेच देण्यात येईल. त्यासाठी मग आता अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आहे. खूप म्हणजे खूप भयंकर त्रास झाला आणि खूप बेकार इंजेक्शन आहे. जो इंजेक्शन घेतलं ना, इंजेक्शन घेऊन आम्ही तिथून निघत होतो, मला थोडासा ताप आणि विकनेस जाणवायला लागला, कारण ते इंजेक्शन जे आहे ना घेतल्यावरती ते इतक्या भयंकर लेवलला दुखतं ना की लिटरली जीवच राहत नाही अंगामध्ये असं वाटतं. बट आता त्या पेनला मला डील करायला शिकायचं आहे. बट निघता निघता मला थोडंसं विकनेस आणि ताप आल्यासारखं जाणवलं आणि मी आणि प्रतीक्षाच गेलो होतो. पण असं झालं की त्या कंडिशनमध्ये मी कार चालू शकलो नसतो, त्यामुळे मग भावाला फोन करून बोलवून घेतलं की तू ये. मग तो त्याच्या ऑफिसवरून आला आणि बाई त्याच्या थ्रू आपण घरापर्यंत पोहोचलो. तर काहीसा असा होता आपला आजचा दिवस. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईस. तुम्हाला जर काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला छान असे डेली व्लॉग्स बघायला मिळणार आहेत. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि I think हा माझ्या इंजेक्शन घेण्याच्या प्रोसेसमधला दुसरा व्हिडिओ आहे आणि हा कदाचित मी शेवटचा व्हिडिओ बनवेन. यानंतर मी ते व्हिडिओज नाही बनवणार, कारण असं हे नेहमी रडगाणं मला शेअर करायला नाही आवडणार. सो कदाचित हा आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.